फक्त क्लिअर करायचं. क्लिअर नाही हे आम्हाला पहिल्यापासून नोंद मिळाली, त्याच्या नात्याला निघतंय, चुलत्याला पुतण्याला काक्याला. हे काय सांगायचं बरं तुमच्या आम्हाला? हे सदुसष्ट पासून आहे. सतरा आणि फतरा काय सांगता आता एकोणीसशे सतरा ते हे आम्हाला आधीपासून माहिती. हे सगळे सोयरे त्याच्यात घ्यायचे. आमची मागणी सरसकट कुणबी, आमची मागणी हैदराबादचं गॅझेट मराठवाडा पूर्वीपासून कुणबी ती, ही मागणी आमची पूर्वीपासून हीच मागणी, पहिल्यापासून आम्ही तेच म्हणतो वारंवार. तुम्ही हे मध्येच काय काढायला लागले फुल? म्हणजे तुम्ही सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करणार तेरा तारखेला, त्याच्यात नोंद न मिळालेल्या मराठ्याला आरक्षण मिळणार का हे मला आधी स्पष्ट सांगा, तरच अंमलबजावणी करा, नाही करू नका. ज्या मराठ्यांची नोंद मिळाली त्या आधारावर त्याच्या लग्नाच्या सोयरिकी जुळणाऱ्या परंपरेनुसार पूर्वीच्या पिढ्यांना पार गणगोतात होणाऱ्या सोयरिकी, ज्या मराठ्यांची नोंद मिळाली त्याच्या सोयरीची म्हणजे मराठ्यांची नोंद नसली निघाली तरी ज्या मराठ्यांची नोंद निघाली त्याच्या आधारावर तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे, नोंद नसली तरीही. कारण नोंद निघालेला मराठा कुणबी आहे आणि त्याची सोयरिकी जर जुळती त्याच्याशी म्हणजे तो सुद्धा कुणबीच आहे. याचा अर्थ असा आहे फक्त त्याची नोंद निघाली नाही म्हणून याच्या नोंदीच्या आधारावर त्याला द्यायचं. अशी अंमलबजावणी तुम्हाला होणार असली तर करा, नसता अंमलबजावणी करून मराठ्यांची फसून पुन्हा मराठ्यांचा राग आणि रोष अंगावर घेऊ नका. कसं मिळायचं ना ते आम्ही बघतो. तुम्हाला सरळ सांगतो, या तेरा तारखेच्या आत शंभूराजे देसाई साहेब तुम्हाला हात जोडून सांगतो, आमची फसवणूक होता कामा नये. आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे सगळ्या स्वारीची अंमलबजावणी झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, तेरा जुलैच्या आत हैदराबादचं गॅझेट लागू झालं पाहिजे. मराठवाड्यातला सगळा मराठा समाज हा कुणबी आरक्षणात आहे. त्याचं कारण पण लगेच सांगतो. घटना आणि कायदा हे स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर आले. आम्ही अठराशे चौऱ्याऐंशी पासून मराठवाड्यातले लोक आरक्षणात आहेत, म्हणजे ओबीसी नंतर आले, आधी आम्ही आहेत, हे आधी समजून घ्या. आमच्यावर अन्याय होऊ देऊ नका. आम्ही कोणत्याही थराला जाऊ शकतो. त्यांना आरक्षण असून जर ते कोणत्या थराला जाणार असले तर आम्ही सुद्धा कोणत्या थराला आमचं हक्काचं आरक्षण घेण्यासाठी जाऊ शकतो. मराठवाड्यातलं मराठ्यांचं गॅझेट तेरा तारखेच्या आत लागू झालं पाहिजे, कारण आमचा अठराशे चौऱ्याऐंशी पासून आहे, म्हणजे दोनशे दीडशे वर्षापासून आम्ही आरक्षणात आहे. हे आत्ता आरक्षणात आले ओबीसी स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर. तुम्ही आम्हाला येड्यात काढू नका, आमच्या लेकराचं वाटोळं करू नका. तुम्हाला जाहीरपणानं सांगतोय, हैदराबादचं गॅझेट तेरा तारखेच्या आत लागू करा. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे करा. आम्ही सगळ्यांकडे वेळोवेळी दिलेलं आहे. जेवढे मंत्री आमच्याकडे आले तेवढ्यांकडे आम्ही व्याख्यासह दिलेलं आहे. जे जे मध्यस्थी होती त्यांच्याकडे सुद्धा दिलेलं आहे. तुम्ही मला आणि माझ्या समाजाला येड्यात काढू नका, तुम्हाला जड जाईल. एकही सीट राज्यात आम्ही तुमचं निवडून नेऊन देणार. तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, आम्हाला राजकारण करायचं नाही, तुम्ही फसू नका आम्हाला. आमचं गॅझेट असतं कसं काय घेत नाही तुम्ही?
पश्चिम महाराष्ट्र सगळा आरक्षणात बसतो राहिलेला. कसं काय सातारा संस्थांचं गॅझेट घेत नाही तर तुम्ही आंदोलन उभा करायला होता आमच्या विरोधात येडत करता आम्हाला. बॉम्बे गव्हर्नमेंटचं कसं काय घेत नाही तुम्ही गॅझेट? चौथा मुद्दा सांगतो तुम्हाला, सरकार म्हणून हात जोडून सांगतो शंभूराजे देसाई साहेब, त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे. काय तर सांगतो, कसं काय घेत नाही तुम्ही आम्हाला? कसं काय घेत नाही तुम्ही आम्हाला? चंद्रकांत पाटील वेगळी प्रेस घेणार, ते गिरीश महाजन वेगळी प्रेस घेणार, तुम्ही मराठ्याचा मुळा उठला कसं काय करू शकताय तुम्ही? अगोदर आरक्षणात आम्ही आहे, स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर तुम्ही बाकीचे आलात तरी तुम्हीच म्हणणार आम्हाला धक्का लावू नका. काय धक्क्यात संबंध तुम्हाला? आमचा आम्हाला कसं काय देत नाही तुम्ही? अठराशे चौऱ्याऐंशी ला मराठा मराठवाड्यातला आरक्षणात आम्ही विना आठ महाराष्ट्रात सहभागी झालो. चूक केली का आम्ही तुमच्याकडे आलो ती? तेलंगणातल्या मराठ्याला आरक्षण, हैदराबादच्या मराठ्यांना आरक्षण, आम्ही हैदराबादला होतो ना, आमचं आरक्षण सोडून आम्ही कशाला आलो इकडं? तुम्ही आमच्या अशी मुर्दे पालक म्हणून आलो का? आधी आरक्षणात कोणी हे सांगा. ओबीसी म्हणतो ना आम्हाला धक्का लागतो. तुम्ही स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर आरक्षणात आला आणि चौऱ्याऐंशी पासून येत अठराशे. कोण आधी आलं? कोण आधी आलं? आमचा हक्काचा मराठवाड्याचं आरक्षण आम्हाला पहिले तेरा तारखेचा आत टाका, तुम्हाला जड जाईल सांगतोय मी. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी तेरा तारखेच्या आत द्या. आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे, नाही तर त्याची अंमलबजावणी करू नका. तुम्ही अंमलबजावणी जर खोटी केली तर मराठ्यात पुन्हा रोष उसळू देईल. आम्हाला आंदोलन करणारा करणाऱ्याला बोलण्याचा अधिकार नाही, त्यांना अधिकार आहे आंदोलन करण्यात, त्यांनी बिनधास्त करावं. त्यांच्याविषयी आम्हाला राग नाही, विरोध नाही आणि आम्ही त्यांना विरोधक मानलेलं नाही, हे सरकारला सांगतोय आम्ही. आमची फसवणूक करू नका. केसेचं सुद्धा तेराच्या आत मागं घ्या. आमच्या एकूण नऊ मागण्या सगळ्याची सगळ्या घ्या. तुम्हाला जर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आमच्या व्याख्येप्रमाणे करता येणार असली तर करा, नसता तेरा तारखेला ते सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करून आमची फसवणूक करू नका. तुम्ही पुन्हा म्हणता हे बघा सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी केली तरी ती ऐकत नाही. असले खोटं पाप आमच्या डोक्यावर तुम्ही थोपू नका. मराठा कसं मिळायचं ना, आम्ही खंबीर आहे मराठी. आणि मराठ्यांच्या पोराला हात जोडून सांगतो, एका नाही सरकारने किती फसवलं तरी आत्महत्या करायची नाही. तुम्ही जर आत्महत्या केली ना, मी काम सोडून देईन. मला तुमची गरज आहे, तुमच्या पाठबळाची गरज आहे. ही पाठ्य जिवंत आहे ना, तुम्हाला आरक्षण मिळवून द्यायला एकाही मराठ्याच्या अधिकाऱ्यावर इथून पुढे राज्यात मी अन्याय होऊ देत नाही. एकाही मराठ्यांच्या नेत्यावर सुद्धा पक्षाकडून अन्याय होऊ देत नाही. एकाही गोरगरीब शेतकरी मराठ्यावर मी अन्याय होऊ देत नाही. एकाही शिकणाऱ्या मुलीवर आणि मुलावर मी अन्याय होऊ देत नाही. काळजी करू नका, मी जिवंत आहे नाही तर.